नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुद्र गायकवाड स्वागत करतो आपले dharti putra या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आपल्या हाती आलेले मक्का या पिकाचे ताजे बाजारभाव आणि मक्काला हमी भाव न भेटण्याचे कारण. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन बाजारभाव आपल्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया.
हमीभावाने मका खरेदीला वेग येईना, खुल्या बाजारात दर तीस टक्क्यांपर्यंत कमी. हमीभावाने मका खरेदी राज्यात संथ गतीने सुरू आहे. खुल्या बाजारात मका दर हमीभावापेक्षा तीस टक्केपर्यंत कमी आहे. राज्यात पंधरा जिल्ह्यांमध्ये खरेदी केंद्रांना मंजुरी मिळाली असली तरी केवळ दोन जिल्ह्यांमध्ये प्रत्यक्ष खरेदी सुरू आहे. आतापर्यंत फक्त सहाशे सव्वीस टन मका खरेदी झाली आहे. मक्याला मागील तीन वर्षात चांगला दर मिळाला, त्यामुळे हमीभावाने मका खरेदी करावी लागली नाही. मात्र यंदा मक्याचे भाव पडले आहेत. सध्या राज्यात प्रति क्विंटल सरासरी सतराशे ते अठराशे रुपये दर मिळाला आहे. मध्य प्रदेशातही याच दरम्यान मका विकली जात आहे. कर्नाटक अठराशे ते एकोणावीसशे रुपये दर मिळाला आहे. हमीभाव विक्रीत अडचणी. पहिली अडचण, अनेक शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर मक्काची नोंद नाही. दुसरी अडचण, पीक विम्यासाठी अनेक भा अनेक भागात सोयाबीन, कापसाच्या नोंदी. तिसरी अडचण, खरेदी सुरू होऊनही पिकांची नोंद नसल्याने अडचण. चौथी अडचण, बहुतांश ठिकाणी प्रत्यक्ष खरेदीला सुरुवात नाही. पाचवी अडचण, राज्यात खरेदी केंद्रांची संख्या कमी. तर अशाच अडचणींना शेतकऱ्याला सामोरं जावं लागत आहे. देशात यंदा मक्काचे दर कमी असल्याने निर्यातीसाठी मागणी आहे. नोव्हेंबरपर्यंत तीन लाख टनाहून अधिक मका निर्यात झाल्याचे निर्यातदारांनी सांगितले. भारतातून नेपाळ आणि श्रीलंकेत चांगली निर्यात होते. याशिवाय बांगलादेश, भूतान आणि ओमानलाही निर्यात केली जाते. चला जाणून घेऊया आजचे मक्का बाजारभाव. बाजार समिती अमरावती, कमीत कमी दर आहे एक हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहे एक हजार सातशे साठ रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार सातशे पाच रुपये. पुढील बाजार समिती आहे करमाळा, कमीत कमी दर आहे एक हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार सातशे एक्कावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, कमीत कमी दर आहे एक हजार चारशे अकरा रुपये, जास्तीत जास्त दर आहे एक हजार सातशे त्र्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार सातशे सहाशे दोन रुपये. पुढील बाजार समिती आहे देवळा, कमीत कमी दर आहे एक हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे धुळे, कमीत कमी दर आहे एक हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे एक हजार सातशे बेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार सहाशे तीस रुपये.
पुढील बाजार समिती आहे मलकापूर. कमीत कमी दर आहे एक हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहे एक हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार सहाशे पंचावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे मंगळवेढा. कमीत कमी दर आहे एक हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे साठ रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड. कमीत कमी दर आहे एक हजार चारशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे बावन्न रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार आठशे अकरा रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. कमीत कमी दर आहे एक हजार पाचशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर आहे एक दोन हजार तीनशे नव्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे सटाणा. कमीत कमी दर आहे एक हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे सावनेर. कमीत कमी दर आहे एक हजार पाचशे सत्तावीस रुपये, जास्तीत जास्त दर आहे एक हजार सातशे एकोणतीस रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार सहाशे चाळीस रुपये.
तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील काही प्रमुख बाजार समितीतील मक्काचे ताजे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, हे भाव बाजार समितीतील आहे. स्थानिक बाजारात थोडाफार फरक असू शकतो. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.